हाय, हॅलो, नमस्ते. मी Gayatri queen of the हाऊसमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मम्मीकडे निघाले. खूप दिवस झाले, दोन आठवडे झालेत की तिला भेटायला गेले नाही आहे आणि बाळालाही बघितलं नाही आहे. बहिणीची डिलिव्हरी झालेली आहे एक ऑगस्टला, आता दोन महिन्याची होत आली ती. तर काल तिचे फोटोज बघितले, बहिणीने टाकले होते, तर खूप आठवण पण येते येत होती तिची. तर म्हटलं चला आज जाऊन येऊ, तिला भेटून पण येऊ आणि मम्मीकडे जरा माझं एक दुसरं काम पण आहे महत्त्वाचं, तर ते काम पण करून घेऊ म्हटलं. तर आता मी निघेलच. आता वाजत आले चार वाजत आलेत, पाच मिनटं बाकी चारला. चारपर्यंत मी निघते. आम्ही दोघं, ते मला तिकडे सोडतील मम्मीकडे आणि ते पुढे त्यांचं काम करायला जातील. तर मग आता मम्मीकडे गेल्यावर दाखवेल मी बाळ कसं आहे काय. पण मी लाडाने तिला टुन्नूच बोलते, कारण तिची आधीची जी मुलगी आहे तिचं नाव गुन्नू आहे, तर मी गुन्नूचं टुन्नू केलं आहे. मी गेल्यावर तसं दाखवेलच तू मम्मीकडे गेल्यावर. बाय.
आता आम्ही दोघं निघालो आहे मम्मीकडे. रस्त्यात जाता जाता हे म्हणाले की एका ठिकाणी माल द्यायचा आहे, त्यामुळे आम्ही तिकडे माल द्यायला निघालेलो आहे. आणि मग तिकडून माल देऊन मग पुढे मम्मीकडे जाणार आहे. आता इथून जे मी दाखवते हे बघा, हे हॉस्पिटल खूप मोठं हॉस्पिटल आहे, कॅन्सर हॉस्पिटल आहे हे, मानवता केअर, खूप छान हॉस्पिटल आहे. त्याच्या थोडंसं पुढे गेलो, आलो आहे आता आम्ही. आता ते माल द्यायला पुढे जात आहे आतमध्ये, कारण उद्या त्यांचा माल निघणार आहे कसाऱ्याला, त्याच्यामुळे त्यांना आज गाडी भरायची आहे.
थांबू का मी इथेच? मी इथे थांबते, थांबते इथे.
बाहेरच थांबले होते. माल दिल्यानंतर आम्ही लगेच निघालो. हे बघा, खूप सुंदर आहे मुंबई नाक्याला फुलेंची, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुलेंची मूर्ती. आणि तिकडून मग आम्ही निघालो. मध्ये रस्त्यातच जत्रा लागते मुंबई नाक्यालाच, खूप छान मोठी जत्रा असते आमची नाशिकची. नवरात्रीमध्ये जत्रा भरती ती, पाणी वगैरे खूप छान आहे. संध्याकाळी सहा नंतर सुरू होती जत्रा. संडेला जाणार आहे आम्ही जत्रेत. आता तिथून घरी पोहोचले. ही आहे माझी बहीण, ती चेहरा लपवतीये, तिला लाज वाटतीये चेहरा दाखवायची.
अरे पळू नको. हॅलो, ही आहे गुन्नू, बाळाची मोठी बहीण.
मी मम्मीकडे पोहोचले तेव्हा बाळाला नुकतंच झोपवलेलं होतं, त्यामुळे मी काही बाळाकडे गेले नाही आणि हिच्याबरोबरच खूप गप्पा मारत बसले. तेवढ्यात गुन्नूचा फ्रेंड पण आला तिला बोलवायला खेळायला, की आपण खेळायला जाऊ. मी त्याला बोलले की कार्तिक आतमध्ये ये, तर तो पण खूप लाजत होता. ते बघा, आता त्याला आतमध्ये बोलवलं.
हा आहे तिचा फ्रेंड, त्याच्याशिवाय तिचं पान हालत नाही.
तो पण लाजतोय, पण खूप काळजी घेतो गुन्नूची तो.
खूप बेस्ट फ्रेंड आहे दोघंजण, कार्तिक आणि गुन्नू. खूप छान खेळतात दोघं एकमेकांसोबत. तिच्याबरोबर खेळायलाही कोणी नाहीच आहे, तो एकटाच एक असा मुलगा आहे की तो तिच्याबरोबर खेळतो, त्यामुळे ती. त्यानंतर संध्याकाळचा चहा द्यायला मम्मीच्या दुकानात गेले. बसलेली होती ती. ही गिरणी आहे तिची, इथे दळण वगैरे येतात, ती दळण दळून देते. आणि ती एका कोपऱ्यात बसली होती, तिथे गिराईक नव्हते सध्या. रेसिपी पाहती मोबाईलवर. तिला म्हटले चहा घे आता, तिचं लक्षच नव्हतं. <laughs> मग तिला चहा दिला मी आणि तिला ग्लासातच चहा लागतो, त्याच्यामुळे मी तिला चहा दिला. संध्याकाळचा कोरा चहाच बनवतो आम्ही. आणि सध्या माल सगळा संपला आहे, तेच मी बघत होते की काही आणायचं आहे का वगैरे. कधी कधी मिस्टर आणून देतात तिला वेळ असला की, कारण मग तिचा चक्कर वाचतो बाजारात जायचा. त्यानंतर आमचा पण चहा नाश्ता झाला आणि टुन्नू उठली. मग मम्मीनीच आणलं तिला झोळीतून काढून आणि बसली होती, मग खेळत होती छान. तिचं म्हणणं आहे की मी उठले आता तर मला उचलून घ्या. तिला सारखं उभं पाहिजे राहतं, नाही तर समोर कोणी ना कोणी तिच्याबरोबर गप्पा मारण्यासाठी कोणीतरी पाहिजेच असतं. ते बघा तिचं मस्त आळस देणं चाललं आहे, उठायचा प्रयत्न चालला आहे, मला उचला उचला असं चाललं आहे तिचं.
टिनू चल चल चल, उठ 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 उठ.
तिने इकडे सुसू केली होती तर मम्मी साफ करून घेते तिला. त्यानंतर मी घेतलं, खूप दिवसांनी तिला घेतलं होतं, दोन आठवडे झाले. अशी अधूनमधून मी येऊन तिच्याबरोबर खेळत असते, मम्मीला भेटायला येत असते अधूनमधून. तिच्याबरोबर खूप खेळले, वाट बघत होते जशी आली तशी की खेळेल खेळेल, पण मग उठल्या उठल्या तिला भूक पण लागली होती.
कोणी कोणी ग, कोणी मारलं माझ्या टुन्नूला ग? अग माझ्या पिल्लू ग, टुन्नूची दीदी बसली ग, कशी खेळती ग, लढून लढून खेळ.
त्यानंतर रात्री हे घ्यायला आले होते आम्हाला, निमिषला आणि मला, तर मग ते पण तिच्याबरोबर खेळत बसले होते.
पप्पा दिसले का पळत पळत यायचे हा माझ्याकडे. हो, पळत पळत, मग पळत पळत यायचे रे माझे पिल्लू. ओ ममो ओ ममो ओ. हम्म. आता बघ नजर जाते हा थोडी थोडी.
नजर धरती आता. कुठे गेले पप्पा? नंतर मम्मी तिला घेऊन बसली होती, तिला सिरियल पण बघायची होती, त्यामुळे ती घेऊन बसली होती. पण ती तोंडाचे प्रकार अशी काय करत होती ना, तर ते सारखी मम्मी मला सांगत होती की ती बघ कशी करते बघते, तोंडाचे प्रकारच ती काय करत होती, तिला भूक लागली का काय, सारखी अशी तोंडाचे प्रकार आणि उठायचा प्रयत्न खूप करत होती. गोंडच दिसत होतं माझं बाळ ते. नंतर आम्हाला निघायचं होतं, त्यावेळेस निमिष आला तिच्याबरोबर खेळायला आणि मग म्हणतो की थांबू मम्मा थांबू.
नाही नाही, जायचंय आपल्याला, निघायचंय आता. साडेनऊ वाजले निमिष. नाही नाही नाही,
साडेनऊ वाजून गेले होते. आम्हाला पण घरी निघायचं होतं.
चल मम्मी,
मम्मीनी दुकान वाढवून घेतलं होतं. मी तिला बोलले चल येते, तर ती बोलली की थांब, मी दुपारी भाजी बनवली मिरचीची, ती घेऊन जा.
कोणती भाजी आता?
म्हणून तिने डब्यामध्ये मिरचीची भाजी का वेगळ्या पद्धतीने फर्स्ट टाईम बनवली. त्याच्यात दोन तीन चपात्या पण दिल्या. तिचं नेहमीच आहे की नाही नाही म्हटलं तरी ती डबे भरून भरून देतच राहत.
चल निघू का?
निमिष आता त्याच्या आजीला लाडागोडी लावतोय, उद्या येतो बरं का आजी.
नको, नाही नाही नाही, उद्या नाही आता. <laughs> एक्झाम एक्झाम झाल्यावरच आता. नाही नाही.
मग सगळ्यांना बाय करून आम्ही निघालो. तिने दरवाजा ओढून घेतला. ती पण आमच्या मागे मागे येतच <laughs> असती दरवेळेस आम्हाला सोडवायला, बाहेरपर्यंत येतीच ती. इकडे निमिषचे पप्पा बसले गाडीवर वाट बघत. आम्ही निघालो आहे आता. तिला बाय केलं आणि निघालो घरी. दहा ते पंधरा मिनटं आम्हाला लागतात घरी पोहोचेपर्यंत. जवळ आहे मम्मीचं घर माझ्या घरापासून, दहा पंधरा मिनटाच्या अंतरावर आहे. त्यामुळे मग येणं जाणं चालूच राहतं आमचं. मी माझ्या घरी दहाला दहा कमी असताना पोहोचले आहे. येताना बाहेरूनच पार्सल घेऊन आले आहे, कारण लेट पण खूप झालेला आहे. आणि दिवसभर आज बाळाबरोबर खेळले, घरी थोडा वेळ घालवला मम्मीकडे, तर खूप छान वाटतंय. असा होता माझा दिवस. बाय, उद्या भेटू.